वीज कनेक्शन किंवा सोलर पॅनलचा लाभ द्या, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आज दिनांक 5/6/2025 रोजी उपकार्यकारी अभियंता, वीज वितरण कंपनी मर्यादित, नवापूर उपविभाग, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार तसेच तहसीलदार नवापूर यांना निवेदन देण्यात आले. मौजे खोकसा, तालुका नवापूर येथील वन पट्टाधारकांना विहिरीवरील प्रलंबित असलेले विद्युत जोडणी ताबडतोब करा, याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. मौजे खोकसा गावातील आदिवासी शेतकरी हे पिढ्यानपिढ्या वन जमीन कसून आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवितात. सदर जमिनीचा आदिवासी वनहक्क कायद्यानुसार वनपट्टा मिळालेला असून सदर वनपट्ट्यात आदिवासींनी सुधारित पद्धतीने शेती करावी यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत अनेक योजना राबविल्या जात आहेत. सदर जमिनीमध्ये विहिरीसह अनेक योजना राबविल्या जात आहेत. त्याच अंतर्गत बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत खोकसा गावातील आदिवासी शेतकऱ्यांना विहीर मंजूर होऊन विहीर काढण्यात आलेले आहेत. विहिरीत पाणी असून सुद्धा गेल्या 4 ते 5 वर्षापासून बागायती शेती करण्यापासून वंचित आहेत. शेतकऱ्यांनी सन 2022 मध्ये वीज वितरण कंपनीकडे डिमांडही भरलेली असताना आपल्या कार्यालयातून शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्यास विलंब करण्यात आला. याबाबत अनेकदा तक्रार निवेदन देण्यात आले. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार नवापूर यांनी सुद्धा शेतकऱ्यांना लवकरात लवकर वीज कनेक्शन द्यावे यासाठी दिनांक 5/1/2021 रोजी आदेशित केले असताना सुद्धा आजपर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासन आदिवासींच्या विकासासाठी अनेक योजना राबविल्या जात असताना त्यात आपल्या कार्यालयातून आदिवासींना वीज कनेक्शन न दिल्यामुळे आदिवासींसाठी योजना ह्या कागदावरच सीमित होताना दिसतात. आदिवासी वनहक्क दावेदारांना कुसुम सोलर योजना, मागेल त्याला सोलर योजना या योजनेपासून सुद्धा वंचित केले जात आहे. कुसुम सोलर योजनेत आदिवासी वनपट्टाधारक शेतकऱ्यांना समाविष्ट करण्यात आले आहे. परंतु सदर योजनेच्या ऑनलाईन फॉर्मेटमध्ये तलाठीचा करणेपुरता नकाशा व जलस्रोत असल्याचा दाखला सक्तीचा केला असून सदर दाखले तलाठी देत नाही व मागेल त्याला सोलर योजनेत वनपट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात आल्यामुळे दोन्ही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. तसेच आता कोणत्याही योजनेसाठी शेतकरी फार्मर ID लागू केली आहे. ही ID सुद्धा वनपट्टाधारक शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे आदिवासी वनहक्क दावेदारांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी सन 2016, 2022, 2025ला जिल्हा GR काढले आहे. विधिमंडळाचे निर्णय, माननीय जिल्हाधिकारी, आदिवासी विकास विभागामार्फत असे अनेक निर्णय झाले असताना आपण आदिवासींना वीज कनेक्शन न देता त्यांनी भरलेली डिमांड रक्कम चेकद्वारे परत करण्यात येत आहे. हे अत्यंत चुकीचे असून आदिवासींना विकासापासून, सुधारित शेती करण्यापासून वंचित ठेवत आहात. तरी आपल्याला विनंती की सदर आदिवासी वनहक्क दावेदारांना ताबडतोब वीज कनेक्शन देण्यात यावे अथवा आपल्या मार्फत सोलर योजना अंतर्गत सोलर पॅनल बसवून देण्यात यावे. सदर डिमांड भरलेली रक्कम 11,385 व उर्वरित रक्कम शेतकरी भरेल.
भरण्यास तयार आहे. तरी आपल्याला विनंती की आदिवासींना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी ताबडतोब वीज कनेक्शन अथवा सोलर पॅनल बसवून द्यावे, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेमार्फत शेतकऱ्याच्या हक्कासाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्वस्व जबाबदारी आपली राहील, असा इशारा देण्यात आला. यावेळी असंख्य शेतकरी उपस्थित होते.